हॅलो, मी घेऊन येत आहे एक कंप्लीट इंग्लिश स्पीकिंग सिरीज आणि आज आपण बघतो आहोत सेशन नंबर ट्वेंटी फाईव्ह. तर आजच्या या सेशनमध्ये आपण काय शिकणार आहोत, तर ग्रामर न शिकता इंग्लिश कसं बोलायचं याचे काही सिक्रेट्स मी तुम्हाला सांगणार आहे. सो व्हिडिओ पूर्ण बघत राहा. याच्यामध्ये तुम्हाला बेसिक टू ॲडव्हान्स्ड जे डेली यूज फ्रेजेस आहेत त्या तुम्हाला शिकायला मिळणार आहेत. सो बेसिक फ्रेजेस आपण पहिले बघूयात, नंतर ॲडव्हान्स्ड फ्रेजेस बघूया. सो गुड मॉर्निंग म्हणजे शुभ सकाळ हे तर तुम्हाला माहीतच आहेत. How are you म्हणजे कसे आहात. I am fine म्हणजे मी ठीक आहे. Thank you म्हणजे धन्यवाद. You R welcome म्हणजे आपले स्वागत आहे. What is your name म्हणजे तुमचं नाव काय आहे. Okay, so my name is Rahul, माझं नाव राहुल आहे. Okay, nice to meet you म्हणजे तुमची भेट आनंददायक आहे. Can you help me म्हणजे तुम्ही मला मदत करू शकता का. ओके, वेट अ मोमेंट म्हणजे एक क्षण थांबा. ओके, प्लीज सिट डाऊन म्हणजे कृपया बसावं. एक्सक्यूज मी म्हणजे माफ करा. ओके, I am sorry म्हणजे मला माफ करा. I am sorry म्हणजे मला माफ करा. I don't know म्हणजे मला माहिती नाही. I understand म्हणजे मला समजलं. I don't understand म्हणजे मला समजत नाही किंवा मला समजलं नाही. ओके, कम here म्हणजे इथे ये किंवा इकडे ये, इकडे या. ओके, गो there म्हणजे तिकडे जा. स्पीक स्लोली म्हणजे हळू बोल. डोंट वरी म्हणजे काळजी करू नका. ओके, let's go म्हणजे चला जाऊया. What happened म्हणजे काय झालं. बी केअरफुल म्हणजे सावध राहा. That's great म्हणजे खूप छान. I am busy म्हणजे मी व्यस्त आहे. नो प्रॉब्लेम म्हणजे काही हरकत नाही. ओके, नो प्रॉब्लेम म्हणजे काही हरकत नाही. I like it म्हणजे मला ते आवडते किंवा मला ते आवडलं. I don't like it म्हणजे मला ते आवडत नाही. Let me try म्हणजे मला प्रयत्न करू द्या. I agree म्हणजे मी सहमत आहे. It's okay म्हणजे ठीक आहे. अ, आता डेली यूजच्या ज्या काही बेसिक फ्रेजेस होत्या त्या आपण बघितल्या. आता ॲडव्हान्स्ड फ्रेजेस बघूया. सपोज तुम्हाला असं बोलायचं आहे, तुमच्या मदतीबद्दल मी खूप आभारी आहे. सो तुम्ही कसं बोलणार? I really appreciate your help. Okay, next तुम्हाला असं बोलायचं आहे, गैरसोयीबद्दल क्षमस्व. सो कसं बोलणार? Sorry for the inconvenience. Okay, कृपया ते स्पष्ट करू शकता का? हे इंग्लिशमध्ये कसं बोलणार? Could you please clarify that? Okay. मी लवकरच तुम्हाला उत्तर देईन. हे कसं बोलणार? I will get back to you soon. Okay. Now तुम्हाला जर असं बोलायचं आहे, ते एक चांगली कल्पना वाटते, कसं बोलणार? That sounds like a good idea. Okay. मला त्याची उत्सुकता आहे. कसं बोलणार? I am looking forward to it. Okay. काही विशेष नाही. इंग्लिशमध्ये कसं बोलणार? It's not a big deal. Okay. मी ते स्वतः सांभाळेन. I will manage it myself. Okay. Now suppose मला असं बोलायचं आहे, काही बदल झाला तर मला कळवा. कसं बोलणार? Let me know if anything changes. Let me know if anything changes. Now मला असं बोलायचं आहे, क्षमस्व, मला ते ऐकू आलं नाही. कसं बोलणार? Sorry, I didn't catch that. Okay. ते पूर्णतः शक्य आहे. हे कसं बोलणार इंग्लिशमध्ये? It's quite possible. Okay. मला याबद्दल खात्री नाही. हे कसं बोलणार? I am not sure about that. Okay. Now next advanced phrases आहेत. सपोज मला असं बोलायचं आहे, आपण ते समजून घेऊ. सो कसं बोलणार? We will figure it out. Okay. ते आवश्यक नसेल. That won't be necessary. मला तुमचं मन दुखवायचं नव्हतं. ह्याला इंग्लिशमध्ये कसं बोलणार? I didn't mean to upset you. Right. आता जर मला असं बोलायचं आहे, कृपया थोडं सहन करा. Okay. Please bear with me. Okay. Now मी ह्याची काळजी घेईन. हे इंग्लिशमध्ये कसं बोलणार? I will take care of it. Next, मी तुम्हाला काही करू मी तुम्हाला काही विचारू शकतो का? ह्याला इंग्लिशमध्ये कसं बोलणार? Can I ask you something? Now मला असं बोलायचं आहे, संपर्कात राहूया. कसं बोलणार? Let's keep in touch. Okay. आता मला असं बोलायचं आहे, तुम्ही खूप विचारपूर्वक वागलात. सो कसं बोलणार? That's very thoughtful of you. Okay. So ह्या काही बेसिक टू ॲडव्हान्स्ड जे इंग्लिशमध्ये आपण डेली यूज करतो असे फ्रेजेस आपण आज इथे शिकलेलो आहोत. सो तुम्ही सुद्धा या फ्रेजेसचा तुमच्या रोजच्या इंग्लिश बोलण्यामध्ये वापर करा आणि ह्या फ्रेजेसची नक्कीच प्रॅक्टिस करा. सो तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. So thanks for watching.